तर पावसाळ्यामध्ये वाढलेला वाताचा शीतगुण कमी करण्यासाठी त्याच्या विरुद्ध म्हणजे आपल्याला उष्ण चिकित्सा करणे गरजेचं आहे. तर म्हणूनच यासाठी आपल्याला पुढचा उपाय म्हणजे स्वेदन म्हणजेच शेक देणं. तर आपण याच्यामध्ये कशाचा शेक द्यावा? शेक देण्यासाठी तुम्ही एरंडाची पानं घेऊन ते तव्यावर हलकेसे गरम करावे आणि जो सांधा दुखत आहे त्या सांध्याच्या ठिकाणी हे एरंड तेल कपड्याने बांधून ठेवावे किंवा हे जे एरंडाची पानं आहेत त्यालाच एरंडाचंच तेल लावावं, ते थोडंसं गरम करावं, त्याच्यावर हळद लावावी आणि जो सांधा दुखत आहे त्या ठिकाणी हे पानं बांधून ठेवावी. त्यानंतर तुम्ही गरम पाण्याने शेक देऊ शकता. गरम पाण्यामध्ये निर्गुंडीची पानं टाकून तुम्ही गरम गरम त्या पाण्याने आंघोळ करू शकता. त्या सांध्याच्या ठिकाणी निर्गुंडीची पानाचा जो काढा आहे तो ओतत राहावा, त्यामुळे त्या ठिकाणची सूज आणि वेदना कमी व्हायला मदत होते. किंवा आयुर्वेदिक मेडिकलमध्ये दशमूळ भरड मिळते, त्याचा काढा तुम्ही बनवून त्याने शेक घ्यावा.